बऱ्याचदा प्रचंड मानसिक त्रास होतो आणि या मानसिक त्रास होण्यामागं पत्रिकेमध्ये चंद्र वीक असणं हे कारण असतं. तुमच्या पत्रिकेमध्ये जर चंद्र राहू, चंद्रकेतू, चंद्रमंगळ, चंद्रशनी किंवा कोणत्याही चंद्राबरोबर कोणताही पापग्रह असेल किंवा आपलं चंद्र सहाव्या स्थानात, अष्टम स्थानात किंवा 12व्या स्थानात असेल, आपली कर्क रास किंवा मीन रास असेल तर बऱ्याचदा मानसिक त्रास, चंचलता, भीती, नैराश्य, कधीकधी ओव्हर कॉन्फिडन्स तर कधीकधी लोअर कॉन्फिडन्स असं जाणवत राहतं. यावर सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे उजव्या करंगळीमध्ये चांदीत 4 ते 6 कॅरेटचा मोती वापरावा. मुलं असतील तर मुलांनी गणपती मोती, मोत्यात कोरलेला गणपती लाल दोऱ्यात गळ्यात वापरावा किंवा आंघोळीच्या पाण्यात दर पौर्णिमेला निरसं दूध वाटीभर टाकावं. तसंच रात्री 12 वाजता पौर्णिमेच्या दिवशी चंद्राकडे बघून गायत्री मंत्र म्हणावा. स्त्री पुरुष दोघांनी म्हटला तरी चालेल. पौर्णिमेला दुधाचं दान करावं आणि चंद्राचं प्रतिबिंब दुधात पाहून ते दूध प्यावं. आपल्याला चांगला अनुभव येईल.